अमरावतीच्या चिखलदरा पर्यटन स्थळावरती पर्यटकांची जीवघेणी स्टंटबाजी बघायला मिळते. दरीच्या काठावरती बसून हुल्लडबाज तरुणांचं फोटो सेशन सुरू आहे. हरिकेन पॉइंटवरती प्रवेश नसताना सुद्धा पर्यटकांची जीवघेणी स्टंटबाजी बघायला मिळते. अमरावतीच्या चिखलदऱ्यामधली दृश्य आहेत, हरिकेन पॉइंटवरची दृश्य आहेत, ज्या ठिकाणी खरं तर बंदी आहे, मात्र तिथे सुद्धा पर्यटकांची अशा पद्धतीनं जीवघेणी स्टंटबाजी कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. अमरावतीच्या चिखलदरा परिसरामधली दृश्य. अनेक ठिकाणी खरं तर वर्षा पर्यटनाच्या निमित्तानं आपल्याला अशा पद्धतीनं स्टंटबाजी बघायला मिळते, तसे व्हिडिओ समोर येत असतात आणि अशातच अमरावतीच्या चिखलदऱ्यामधला हा काही स्टंटबाज पर्यटकांचा व्हिडिओ समोर येते आहे, जिथे जीवावर उदार होऊन फोटो काढण्याचा प्रयत्न पर्यटकांकडून सुरू आहे.